त्यांनी आधी दोघांचे हातपाय बांधले आणि मग त्यांना नदीत फेकून दिलं. त्यानंतर थेट पोलीस ठाण्यात जाऊन सांगितलं की मी माझ्या मुलीचा आणि तिच्या प्रियकराचा खून केलाय. नांदेडमध्ये ऑनर किलिंगची एक भयंकर घटना घडल्याचं उघडकीस आलंय. एका इसमाने स्वतःच्या पोटच्या विवाहित लेकीसह तिच्या प्रियकराचा खून केलाय. एवढंच नव्हे तर त्यांच्या मृतदेहांनाही त्याने विहिरीत फेकून दिलं. हा धक्कादायक प्रकार समोर आल्यानंतर केवळ नांदेडच नव्हे तर अख्खा महाराष्ट्र हादरलाय. आई वडिलांसाठी मुलं म्हणजे जणू त्यांच्या काळजाचा तुकडा. त्यांच्यासाठी ते काहीही करतात. मुलांसाठी आई वडिलांनी केलेल्या त्यागाचा, प्रेमाच्या अनेक कथा आपण ऐकल्या असतील, पण नांदेडमध्ये घडलेल्या या घटनेनं सगळ्यांनाच हादरवून टाकलंय. आता या प्रकरणात नेमकं काय घडलं, मुलगी आणि तिच्या प्रियकराची नक्की काय चूक होती, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय Vishaych Bhari. मंडळी, उमरी तालुक्यातील बोरजुन्नी गावची संजीवनी सुरणे हिचं लग्न गोळेगाव येथील सुधाकर कमळे याच्यासोबत मोठ्या थाटामाटात झालं होतं. तिच्या वडिलांनी मोठ्या धूमधडाक्यात लग्न लावून दिलं होतं. पण संजीवनीचे विवाहापूर्वी गावातीलच एका तरुणासोबत प्रेमसंबंध होते. त्या तरुणाचं नाव होतं लखन भंडारे आणि तो अविवाहित होता. संजीवनीचं लग्न झाल्यानंतरही त्यांचं बोलणं भेटणं सुरूच होतं. फोनवरून सतत संवाद होताच. घटनेच्या दिवशी सासरची मंडळी काही कारणास्तव बाहेर गेली होती. त्या संधीचा फायदा घेत संजीवनीनं आपल्या प्रियकराला म्हणजे लखनला घरी बोलावून घेतलं. मात्र अचानक सासरचे लोक घरी परतले आणि दोघेही रंगेहात पकडले गेले. संजीवनी आणि लखन यांना आक्षेपार्ह अवस्थेत बघून सासरचे लोक संतापले. त्यांनी लखनला पकडून ठेवलं आणि लगेचच संजीवनीच्या वडिलांना मारुती सुरणे यांना तिथे बोलावलं. मुलीच्या प्रेम प्रकरणाबद्दल ऐकताच मारुती लगेचच सासरच्या घरी आले. त्यावेळी सासरच्या मंडळींनी तक्रार करत मारुतींना सरळ सांगितलं की आम्हाला तुमची मुलगी नकोय, तिला घेऊन जा. आणि त्यानंतर त्यांनी संजीवनीला परत पाठवलं. यानंतर संतप्त मारुती सुरणे यांनी संजीवनी आणि तिच्या प्रियकराला सोबत घेतलं आणि गावाकडे रवाना झाले. त्यावेळी त्यांच्यासोबत मुलीचे काका माधव सुरणे आणि आजोबा लक्ष्मण सुरणे हेही होते. संजीवनीचे वडील मारुती सुरणे, काका माधव सुरणे आणि आजोबा लक्ष्मण सुरणे हे तिघेजण संजीवनीच्या सासरी गेले होते. तिथून त्यांनी संजीवनीला आणि तिच्या प्रियकराला लखनला सोबत घेतलं. यानंतर करकाळा शिवारात घेऊन दोघांना बेदम मारहाण केली आणि निर्दयीपणे त्यांची हत्या केली. एवढ्यावरच न थांबता मृतदेह चक्क 40 फूट खोल असलेल्या विहिरीत फेकून दिले. घटनेनंतर संध्याकाळी साधारण 5 वाजण्याच्या सुमारास मारुती सुरणे हे थेट उमरी पोलीस ठाण्यात पोहोचले. तिथे त्यांनी धक्कादायक खुलासा करत सांगितलं की मी माझ्या मुलीला आणि तिच्या प्रियकराला मारून त्यांचे मृतदेह विहिरीत फेकले. दरम्यान पोलीस आरोपीला घेऊन घटनास्थळी पोहोचले होते. सायंकाळी साधारण 7च्या सुमारास मुलीचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात आला. या घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील आणि उपविभागीय पोलीस अधीक्षक दशरथ पाटील यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. यावेळी उमरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश मान्य यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. या प्रकरणी उमरी पोलिसांनी मुलीचे आजोबा लक्ष्मण सुरणे, वडील मारुती सुरणे आणि काका माधव सुरणे या तिघांना ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे.
मंडळी, जर मुलीने प्रेम केलं, आपलं आयुष्य आणि आपली दुनिया एखाद्यासोबत घालवायची इच्छा व्यक्त केली तर आपल्या समाजात ती फार मोठी चूक समजली जाते. अजूनही मुलींना स्वतःचं आयुष्य ठरवायचा अधिकार मान्य नाही. मुलगी जर प्रेमसंबंध ठेवते तर लगेच त्याला घराण्याची इज्जत हा शिक्का मारला जातो. या घटनेत संजीवनीचीही चूक होतीच. एकतर तिने जर खरोखर लखनसोबत आयुष्य घालवायचं ठरवलं होतं तर त्याच्याशीच लग्न करायला हवं होतं आणि एकदा लग्न झाल्यानंतर तिने लखनशी संबंध ठेवायला नको होते. पण याचा अर्थ असा नाही की तिला आणि तिच्या प्रियकराला निर्दयीपणे ठार मारणं योग्य होतं. संजीवनीचा निर्णयात दोष होता, पण त्यावर शिक्षा म्हणून जीव घेणं हा तर त्याहूनही मोठा अपराध ठरतो. म्हणून संजीवनीपेक्षाही भयंकर चूक तिच्या वडिलांनी केली. लेकीला समजावून घ्यायला हवं होतं, लेकीला समजावून सांगायला हवं होतं, चुकीचा निर्णय घेतला असेल तर योग्य मार्ग दाखवायला हवा होता. पण मारुती सुरणे यांनी बाप पण हरवून टाकलं. स्वतःच्या लेकराचा जीव घेऊन इज्जत वाचवली असं त्यांना वाटलं, पण खरं तर त्यांनी मुलगी गमावली, कुटुंब उद्ध्वस्त केलं आणि स्वतःचं आयुष्य तुरुंगाच्या भिंतीत झोकून दिलं. मंडळी, प्रेम हा गुन्हा नसतो, पण आपल्या समाजात अजूनही जुनाट आणि आंधळ्या इज्जतीच्या नावाखाली मुला मुलींचे जीव घ्यायची हिंमत काही जण करतात. ऑनर किलिंग हा गुन्हा नाही तर मानवी मूल्यांवरचा काळा डाग आहे. आई वडिलांनी ज्या मुलांना जन्म दिला त्यांनाच इज्जतीच्या नावावर संपवायचं, ही कसली मानसिकता आहे, ही कसली संस्कृती आहे? खरं बघितलं तर अशा विचारसरणीमुळे ना घराची इज्जत वाढते ना समाजात इज्जतीचं रक्षण होतं. उलट समाज जगासमोर कलंकित होतो. आजची पिढी शिक्षणाने पुढे जाते, विचार बदलतोय, पण काही लोक अजूनही काळोखात जगतात. अशा कुप्रथा आणि कट्टर मानसिकतेला जर आपण आळा घातला नाही तर उद्या अजून कित्येक संजीवनी आणि लखन यांना जीव गमवावा लागेल. मंडळी, या घटनेबाबत तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.